अहो बाबा, हे काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे माझ्या लेकीचे पाय धुतोय.
अहो कशाला पण?
अगं कशाला नाही, आता उद्यापासून तू कॉलेजला जाणार आहेस. हं? आणि कसं आहे, हे पाय जसे स्वच्छ केलेत तसेच माझ्या लक्ष्मीचे स्वच्छ पाय माझ्या घरात यावेत. याचा अर्थ काय? हा, बरोबर आहे की नाही?
हो.
तू जशी गेलीस ह्या दुनिये लई बेकार आहे दुनिया, पण त्याच्यात काय चांगलं घेऊन तेवढंच घरात ये, हेच अपेक्षा आहे बघ बाळा. आणि कसं आहे, एका बाई माग जे रूप असतात का ते लई असतात ग. कोणाच तरी आई असती, कोणाच तरी बहीण असती, कोणाच तरी बायको असती, कोणाच तरी मावशी असती, आत्या असती. म्हणून हे तुझं आहे. आणि कसं आहे, लेकीचं प्रेम बापावर जास्तच असतंय की ग, हा बरोबर आहे का नाही? म्हणून हे सगळं करणं आहे बघ. आणि बाळा लक्षात ठेव, जग लय वाईट आहे पण तितकंच चांगलं आहे. पण त्याच्यात आपण चांगलं काय घ्यायचं हे आपण आपलं ठरवायचं. आणि बाळा कसं आहे माहिती का, आता उद्यापासून कॉलेज सुरू व्हायलंय आणि या वयामध्ये आपल्याला काय आहे, घरच्यापेक्षा बाहेरची आवड जास्त होती. पण बाहेरची आवड निर्माण होऊ द्यायची, पण त्याच्यात चांगलं काय आहे हे लक्षात ठेवायचं. आणि शिक ना तू, काय शिकायचं शिक. हे बाप तुझ्या मागं खंबीरपणे उभा आहे, त्याची काळजी करू नको. तुला कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही मी. आता मला माहिती आईचं प्रेम देऊ शकत नाही मी तुला, पण माझ्या परीनं जेवढं करायचंय तेवढं मी करतोय बाळा. बघ बरं, आता मी काय तुझ्या मागं राहणार आहे का? नाही राहणार. पण हे जग ओळखायला तुला शिकलं पाहिजे. कारण काय माय, बिना आईची वाढलेली आहेस, तरी मी तुला माझ्या परीनं जेवढं आहे तेवढं प्रेम द्यायचा प्रयत्न केला. आणि माझ्याकडनं काही चुकलं असेल तर त्याची माफी म्हणून हे सगळं केलं बघ. हा
बाबा, लहानपणापासून तुम्ही माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली, जे मागितलं ते दिलं, एवढा जीव लावला आणि आईची कमी कधीच भासू दिली नाही बाबा. तुमची मान खाली होईल असं कोणतंही काम मी करणार नाही.
अगं देव तर विश्वास आहेच ग तुझ्यावर, पण कसं असतं एक बाप म्हणून काहीच फाटतंय, म्हणून सांगावं लागते शब्द. त्याचं वाईट मानून घेऊ नको बरं का माय. हा बापाचं एवढं ऐकशील ना?
नाही बाबा. हो बाबा.
अगं मला सांग ना, एखादा बाप कोणी का असना किती का रागीट असना, आपल्या लेकराचं वाईट चिंततो का ग? नाही ना.
नाही.
तिनं मोठं व्हावं, त्यानं मोठं व्हावं लेकरानं, हेच बाप नेहमी चिंतित असतो आणि कधी वाट होईल असं वागत नसतो ग. त्याच्यामुळं बापाचं ऐकायचं आणि चार लोक काय सांगतात, अनुभवी लोक, त्यांचं पण ऐकायचं. टाकून कोणाला बोलायचं नाही. हा बरं का?
नाही बाबा. हो.
आता मोठी व्हायलीस तू.
बरं, आता उचलून ठेवू का हे?
हा मग आता कोण ठेवणार आहे ते? हा तुला ठेवावं लागेल ते. हा चल हे धर.
ठेव. आणि आता चहा कर बरं एकदा आता.
हा.
हा बर,
अं, गीताच ना तू?
हा का?
अरे, तुझे आयडेंटिटी कार्ड सापडलं होतं मला.
अरे यार, केव्हाची मी हे शोधत होते, कुठं सापडलं?
हो का? तुला पडलं होतं.
Thank you. अरे यार, तुझं नाव तर सांग. बाबा, मला चपाती बनवायचं शिकवा ना.
एवढंच काय कर, पीठ घे, हा त्याला चांगलं मळ, त्याचा गोळा तयार कर आणि नंतर काय कर, त्याचे छोटे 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 गोळे करायचे, लाटायचे आणि तव्यावर टाकायचे, झाली पोळी तयार.
हा. हम्म.
हा त्याला काय लाग, अगं करपू दे ना, तुझा बाप आहे ना करपलेलं खायला.
आणि मग ते करपले मग.
माझं लेक करायला लागलं म्हणल्यावर तुझं करपलेलं काय जळालं सुद्धा काही ना हातातलं. हा घे बरं पीठ, चालत घे.
बाबा.
हा आलं का माय?
हा, काय झालं तुम्हाला?
अगं काही नाही, उगं थोडस आपलं रोजच काय, थोडस डोकं दुखायला होतं. आलीस का? तुला वाढतो जेवायला.
नाही नाही, मी वाढते. तुम्ही जेवण केलं का नाही?
हा नाही, आता बसून दोघे बरोबर. चल
काय बाबा, तब्येत खराब आहे, तुम्हाला औषध वगैरे काही?
नाही, आता घेतो ना, चल मी तुला वाढतो जेवायला.
चल, नाही मी वाढते, चल. हो, कुठं चालला?
कॉलेजला.
बरं, मला पण उशीर झाला, सोडतो का?
ठीक आहे, बस. बसली? व्यवस्थित बसली?
Thank you.
हा, welcome. ऐक ना, अं, मला जरा तुला बोलायचं होतं.
काय?
अं, तू मला लय आवडते. जर मी तुला आवडत असेल ना, हा माझा मोबाईल नंबर आहे, कॉल करशील ना?
लावू का नको याला फोन? नव्याण्णव बावीस. हॅलो, मला पण तो आवडतो.
तुम्हाला लय आवडते.
गीता, ए बेटा, हे बघ, पाहिलंस का मी काय आणलंय ते?
काय बाबा? काय?
अगं बघ ना, हा, तुला हेच कॉलेज पाहिजे होतं का नाही?
हो बाबा, पण मी विचारपूस केली ती लई फी होती तिथं.
हा मग अगं असू दे ना. आणि तू कधीपासून फीची काळजी करायली? तुझा बाप जिवंत आहे ना अजून. हा अगं किती काय, तू फक्त अभ्यास कर आणि तसा नंबर नाही लागला ना बेटा, मी पैसे भरून तुझा नंबर लावीन ह्या कॉलेजला. हा तू काळजीच नको करू.
नाही बाबा.
अगं माझी पोरगी मोठी झाली पाहिजे, गावात नाव घेतलं पाहिजे सगळ्यांनी. हा लेक असावी तर अशी. हा तू तू बाकी काहीच बोलू नकोस, तू फक्त मन लावून अभ्यास कर, बाकी सगळं मी सांभाळतो.
बाबा मी तशी वेळच येऊन देणार नाही तुमची.
हा तू काय कर, अभ्यास कर. आणि हे फक्त तुला काय ते तुला डॉक्टर व्हायचं लक्षात ठेव. हा आणि त्या दृष्टीने तुला काय लागतो, काय सामान पाहिजे, काय नाही, सगळं देतो मी तुला. तू तुझं स्वतंत्र जग. मी कधीच तुझं आजपर्यंत स्वातंत्र्य हिरावून घेतलं नाही आणि इथून पुढे घेणार नाही. मुलीचं आयुष्य हे उंबऱ्याच्या आतमध्ये नसतं. तू स्वतंत्रपणे जग. तुझ्या पाठीशी हा बाप खंबीरपणे उभा आहे. माझी काहीच अडचण नसणार आहे तुला. आणि तुझं नाव मोठं झालं तर माझंही नाव मोठंच होणार आहे ना. हा मी आता स्वयंपाक करतो, मस्त जेवण करू.
हो बाबा,
तू फक्त अभ्यासकडे लक्ष दे आणि अभ्यास कर, बाकी काही लक्ष देऊ नको, मी सांभाळतो सगळं. हा बरं का बाय? हा चल, मी आता अभ्यास करू. माया माझी लेक आहे एक नंबर. हा
खरंच बाबा मी किती नशिबाने हो तुमच्यासारखा बाप मला भेटला. आणि प्रत्येक मुलीला ना तुमच्यासारखं वडीलच भेटायला पाहिजे. मी रात्रंदिवस अभ्यास करीन बाबा आणि त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईन. तुम्ही फीची काळजी नका करू.
आणि तुमचं नाव मोठंच करीन. आणि बाबा मी तुम्हाला वचन देते, तुमचं नाव खराब करणार नाही.
बस बाळा, मला हीच अपेक्षा आहे तुझ्याकडनं. आली का?
हो.
हा, मला एक विचारायचंय, तू माझ्यापासून काही लपवीत नाही ना?
नाही बाबा, मी कशाला काय लपू?
हा नक्की?
नाही लपते, मला भूक लागली, मी चालले.
हा
भूक लागली मला. काय नाही करत आहे मी, बसली. आणि काय रे, मला दोन तीन दिवस झाले फोन केला नाही, काय नाही. तुझं प्रेम कमी झालंय का माझ्यावर? मग थांब, मी उद्या मला उद्या कॉलेजला सांगते. हॅलो हॅलो.
काय ग, कोणाचा फोन आहे? हा
हो बाबा, मैत्रिणीचा फोन होता, पण आता आवाजच येत नाहीये.
हा का फोन खराब झाला काय?
हा ना बाबा, मी काय म्हणते, मला नवीन फोन घेऊन द्या ना.
हा
याचा डिस्प्ले पण गेला आणि हँग होतोय घरी घरी.
मागेच सांगायचं बाळा मला तू. हा आता काय करू, सोयाबीन विकलं ना मग तुला नवीन फोन घेतो.
हा
कोणता घ्यायचा तुला फोन सांग मला. आता मला काही कळत नाही का त्यातलं, तुम्ही सांगा कोणता घ्यायचा तुला, ते फोन घेऊ आपण. मग झालं का? हा
बाबा, आता नवीन आयफोन निघालाय ना, मग तोच घेऊन द्या मला.
बर, सगळं घेऊ तुला, आयफोन घेऊ.
पण महाग आहे बरं का तो.
अगं घेऊ म्हणल्यावर घेऊ, तुझ्यापेक्षा काय जास्त आहे का सगळं करायचंय कोणासाठी? तुझ्यासाठीच करायचंय. हा हा
खरंच ना बाबा? बाबा
निघाली का?
हो.
बरं मी काय म्हणतो गीता,
काय
मला एक गोष्ट सांग. मी तुला बरेच दिवस झाले विचारी विचारी म्हणतो, ते पोरगा कोण आहे का ते तुला गाडीवर घेऊन जातो आणतो?
काय बाबा?
हा
तो कॉलेजचा आहे, मग मित्र आहे बाबा माझा.
नाही म्हणजे कॉलेजचा मित्रापर्यंतच आहे ना?
हा.
नाही मी विचारायला आलो तुला.
नाही बाबा, तसं काहीच नाही हो. तुमची शपथ, काही पण नका विचार आणू बरं मनामध्ये.
नाही काय तसं नाही आहे, माझं आपलं विचारायचं काम आहे. हा बरं बरं ठीक आहे, जाय जाय चौकात चौकात जाय का.
चल, मला उशीर झाला नाही. हा हो.
हा.
काय यार किती उशीर करते, नेहमीच आहे यार हिचं. हजारदा सांगितलं लवकर येत जाऊन. काय का किती उशीर, किती वेळची वाट बघतोय मी.
अरे मला वाटतं बाबांना कळलंय आपलं.
हा मग कळू दे ना, त्यात काय एवढं. आपण प्रेम करतो एकमेकांवर आणि लग्नही करणार आहे, त्यात काय एवढं.
आणि बाबा लग्नाला नकार दिला मग?
हा देऊ दे ना मग, आपण पळून जाऊन लग्न करू बस, कळलं का? आणि तसंही आता तू माझी आयुष्यभरासाठी, तुला वडिलांनी लहानचं मोठं केलंय, त्यांचं काम संपलंय. आता आयुष्यभर फक्त तू आणि मी, आपला विचार करायचा, अजिबात काळजी करायची नाही. तुझे सगळे स्वप्न मी पूर्ण करणार आहे. काय तू अजिबात काळजी करू नको. आणि तुझ्या वडिलांना कळलं तर कळू दे, आपण पळून जाऊन लग्न करू. मी तुला आयुष्यभर इतकं सुखी ठेवेन ना, इतकं सुखी ठेवेन की तू विचारही करू शकत नाही. काय
बाबा, बाबा तुम्ही इथं मागून बसले, मी तुम्हाला केव्हाची आवाज देते.
का
मला काहीतरी बोलायचंय बाबा तुमच्याशी.
काय बोलायचं?
बाबा तुम्हाला जे वाटतं ना ते खरं आहे. माझं एका मुलावर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचंय.
अगं हे तुझं प्रेम करायचं वय नाही बाळा, हा शिकायचं वय. आणि आता तू हे नसलेले थेरं काय सांगायला लागलीस मला? हा
बाबा तुम्ही ना प्रत्येक गोष्ट मला ते लहान लेकराला शिकवता ना तसं शिकवत नका जाऊ. मोठी झाली मी, कळतंय मला माझं चांगलं वाईट.
अगं बाळा तुला माहित नाही हे जग कसं आहे ते. हा अगं बेकार जग आहे आणि तुझं शिकायचं वय, आणि हे काय खूळ घेऊन बसली डोक्यात तू? हा अगं कसं शिकू नका, तुझ्याबद्दल मी काय स्वप्न पाहिली होती, तुला डॉक्टर करायचं, तुला पाहिजे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन द्यायचं मला, आणि तू लग्न करायचे.
ते नका शिकू बाबा मला.
आणि काय ग त्या पोराला किती दिवस झाले ओळखती? चार महिने. आणि चार महिन्यात तुला सगळं कळलं आहे त्याचा खानदानीचा आता पता काही माहिती तुला?
बाबा त्याच्या खानदानाचं मला काही घेणं देणं नाही, मला त्या मुलासोबत लग्न करायचंय. तो माझ्याच कॉलेजमध्ये आणि खूप चांगला आहे, खूप जीव लावतो मला, लई प्रेम आहे त्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर, तुमच्यापेक्षा पण जास्त. आणि तुम्ही जे माझ्यासाठी करू शकले नाही ना तो ते करल आणि करतो पण.
अगं नुसतं जीव लावून पोट भरत नसतं बाळा. मी काय स्वप्न पाहिले होते तुझ्याबद्दल आणि तू काय करायला निघालीस हे?
काय करायला निघाले मी?
हा मला हे अजिबात पटलेलं नाहीये,
तुम्ही माझं लग्न लावून देणार आहे का नाही?
अजिबात नाही,
तुम्ही लग्नाला होकार देणार आहे का नाही एवढं सांगा.
अजिबात नाही. मी असल्या गोष्टीला परवानगी देणार नाही. तुझं शिकायचं वय, तू शिक, तुला पाहिजे ते शिक. असं काही नाही तू डॉक्टरच हो म्हणून. तुला जे काय व्हायचंय ते हो ना तू.
नाही देणार का?
हा बिलकुल नाही देणार. अगं गीत गीता,
हे काय झालं, काय टेन्शन मध्ये?
बाबांनी लग्नाला नकार दिला, डायरेक्ट नाही म्हटले ते.
हा? अरे यार, हे बाप लोक ना असेच असतात. आणि तू का तुझ्या वडिलांचा एवढा विचार करते? तुझ्या वडिलांनी ना तुला तुरुंगात ठेवले डांबून, हे करायचं नाही ते करायचं नाही. आणि मला सांग, तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही? आहे की नाही? मी तुला सुखी ठेवू शकतो की नाही असं वाटतं की नाही तुला? हा, मग कशाला काळजी करते तू?
हो.
आणि तुझ्या बापाचं अजिबात नाही ऐकायचं, ओके? मी तुला सगळं स्वातंत्र्य देतो, तुला हवं तसं जगतो. आणि तू कैदी आहे, तुझ्या वडिलांनी ना तुला तुरुंगात डांबून ठेवलंय कैद्यासारखं. का तू बंदिस्त राहते, तुझ्या वडिलांचं ऐकत राहते? हा, तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही?
हो.
अरे मी तुला सांभाळून घेतो सगळं, तू का काळजी करतेस? हा, आणि तुला सांगू का, आपला आहे ना राजा राणी सारखा संसार करू. तुला जे आवडते सगळ्या गोष्टी घरात ठेवणार आहे मी. तुझं आवडतं रंगाचं जो फर्निचर आहे ना ते पण मी आतापासून सगळा विचार केलाय. तुला काय आवडते, आपलं घर कसं असेल. अरे तू नको ना टेन्शन घेऊ यार, मी सगळं बघतो. आणि तुला जसं जगायचंय ना तसं जग, बिनधास्त, मन मोकळं. बघतं झालं.
हे गीता बाळा काय करायली? अरे हे काय? हा
मला माहीतच होतं बाबा, तू मला अडवणार. मी पळून चालले.
अगं पण
अगं पण काय, तुम्ही ना मला तुरुंगात ठेवलंय आणि मला माझं आयुष्य जगू द्या. एवढे दिवस मी विचार करत होते की माझा बाप किती चांगला आहे, प्रत्येक मुलीला तुमच्यासारखा बाप मिळावा. पण मला आज कळलं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप. मुलीच्या सुखी आयुष्यात विष कालवणारा साप, तिला तुरुंगात ठेवणारा साप, तिला तिचं आयुष्य तिच्या मर्जीनं न जगून देणारा साप. पण मला आता कळालंय खरं प्रेम काय असतं ते. आणि एक बाप आहे ना, मुलीवर कधीच खरं प्रेम करू शकत नाही. तो फक्त जगाला दाखवण्यासाठी प्रेमाचं ढोंग करीत असतो. आता मला माझं खरं प्रेम मिळालंय, मला जाऊ दे त्याच्यापाशी. हात सोडा. आणि तुम्हाला सांगून ठेवते बाबा, मला जर शोधण्याचा प्रयत्न केला ना तर मी जीवाचं बरं वाईट करून टाकीन. आणि हे समजा आजपासून तुमची मुलगी मेली, तुम्हाला कोणती मुलगीच नव्हती.
अगं गीता, ए गीता, अगं गीता, कुठं चुकलं असं? माझी पोरगी माझी दुश्मन झाली. एका बाई माग जे रूप असतात का ते लई असतात ग. कोणाची तरी आई असती, कोणाची तरी बहीण असती, कोणाची तरी बायको असती, कोणाची तरी मावशी असती, आत्या असती. म्हणून हे तुझं आहे. आणि कसं आहे, लेकीचं प्रेम बापावर जास्तच असतंय की ग.
तुमची मान खाली होईल असं कोणतंही काम मी करणार नाही.
नाही बाबा, तसं काहीच नाही हो. तुमची शपथ, काही पण नका विचार आणू बरं मनामध्ये.
नाही नाही, तसं नाही, माझं आपलं विचाराचं काम आहे.
माझं एका मुलावर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचंय. लई प्रेम आहे त्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर, तुमच्यापेक्षा पण जास्त. पण मला आज कळालं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप. पण मला आज कळालं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप.
पण मला पण मला पण तुम्ही पण पण
कळालं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे. पण मला आज कळालं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप. आज कळालं, पण मला तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप, तर तुम्ही साप आहे साप, साप आहे साप.
मग हम्म तू माझ्या घरात आली ना तर साक्षात लक्ष्मी आली सारखं आहे. तू आल्यापासून एकदम घर आनंदी आहे. तुला सांगतो, तू माझ्या आयुष्यात आली, माझ्या घरात आली, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी तुला आयुष्यभर असंच जपेन. तुला कोणतंच दुःख येऊ देणार नाही, तुला कोणतीच अडचण येऊ देणार नाही. तुला माझ्या हृदयाच्या कप्प्यात ठेव.
तेव्हा काय चुकलं माझं सांग ना, काय चुकलं रे माझं? एकुलती एक लेक होती, पण बाईचं प्रेम तिला बरोबर वाढविलंय मोठ. अरे माझ्या काळजाचा तुकडा झाला रे. मला कोणाला तोंड दाखवायची जागा राहिली नाही. माझं काय चुकलं सांग.
खरे, मी सकाळी गेलो होतो तेव्हा पण असेच भांडे होते आणि आता पण असेच आहे. काय केलं दिवसभर? हा, का दिवसभर फक्त मोबाईल खेळली काय?
नाही हो, मी आवरतच होते काम.
काय आवरत होती तू? हा, अरे त्या बापानं काही शिकवलं का नाही तुला?
ओ, बापाला कशाला मध्ये आणताय तुम्ही?
अरे बाप आहे तर बापालाच बोलणार ना. जर तू आई असते तू आईचं नाव घेतलं असतं. हा, काय बोलतोय म्हणजे?
अहो काय बोलताय तुम्ही हे?
अरे तू पाय नाही, सगळं पडलेलं आहे आणि तू आलं की ते मोबाईल चोरत असते. काय असतं या मोबाईल मध्ये? हा, ह्या पाय पाच मिनिटात आवरलं पाहिजे आणि दहा मिनिटात जेवण झालं पाहिजे. मला भूक लागलेली आहे. पुन्हा म्हणशील सांगितलं नाही. आणि ते वाकडं थोबाड नको करू. सव्वा पाहिलं तर रडत राहती.
हे कुठे चालली रे?
काय नाही हो, जरा बाहेर चालले.
मग बाहेर कशा कपडे चालली काय तू?
असे म्हणजे कसे?
अशी म्हणजे कशी मलाच विचारते का? हा अरे पण तू साडी घालून जा ना बाहेर.
अहो ड्रेस घातलाय मी, त्यात काय?
हा ड्रेस घातला म्हणजे? हा
असं काय बोलताय तुम्ही?
असं का बोलताय म्हणजे? मला सांग, तू अशी बाहेर जाणार आहे? अशी बाहेर जाणार आहे का? साडीवर जायचं? पण बाहेर जातीस कशाला तू? काय काम आहे तुला बाहेर जायचं? हा अरे बोल,
अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला?
तुला ऐकायला येत नाही काय बोलतोय मी?
ड्रेस घातला म्हणून काय झालं एवढं बोलायला?
अरे पण ड्रेस घालायची गरज आहे का तुला?
पण काय लग्नाच्या लग्नाच्या आधी तर तुम्ही मला म्हटले होते की फ्रीडम मध्ये राहा, असं कर तसं कर, आता काय झालं मग?
हा फ्रीडम पाहिजे तुला? फ्रीडम? मग एक काम कर ना, बिना कपड्याचीच बाहेर जाय. हा फ्रीडम पाहिजे ना तुला?
अहो काय बोलताय, तुमच्या जिभेला हाड.
या मला उलट बोलते का तू? हा या बघ, जास्त शहाणपणा करशील ना तर डायरेक्ट तंगडं तोडून घरात टाकीन.
अहो तुम्ही
आणि तुला याच्यानंतर सांगतो, बाहेर जायचं नाही अजिबात, घरात राहायचं फक्त. दलिंदर मला सांगते, तुला जसं जगायचंय ना तसं जग, बिनधास्त, मन मोकळं.
मुलीचं आयुष्य हे उंबऱ्याच्या आतमध्ये नसतं. तू स्वतंत्रपणे जग, तुझ्या पाठीशी हा बाप खंबीरपणे उभा आहे.
करे ही का पोळी करे ही? हा अरे याला कुत्रा नाही खाणार अशी पोळी बनवली तू. काय येतंय तुला? हा काय शिकवलं त्या बापानं तुला? काय शिकवलं?
हो जे काय बोलायचंय ना मला बोला, माझ्या बापाला बोलायची गरज नाही.
हे जास्त शहाणपण नको करू तू. अरे लग्न होऊन एवढे दिवस झाले, तुला साध्या पोळ्या येत नाही, घरातलं एक काम येत नाही, आणि मला सांगते का पुन्हा वर तोंड करून?
अहो शिकतेच आहे ना मी.
किती दिवस लागणार तुला शिकायला? हा बोल ना.
बस झालं, जास्त बोलू नका मला तुम्ही आता.
मी जास्त बोलतोय, मी जास्त बोलतोय आणि तू जरा जरा बोलते ती. हा
तुम्ही जे मला बोलताय ना तेच बघून मी तुम्हाला बोलते.
अरे पण मी तुझा नवरा आहे, नवऱ्याची तर इज्जत करणं शिक. तर ते बी नाही शिकलो त्या बापानं.
मग मग मी कोण आहे?
मला काय माहित कोण येतं.
खरंच माझे बाबा मला म्हणत होते बाहेरची दुनिया चांगली नाही. माझ्या बापाचं नाही ऐकलं, मी तुमच्यासोबत लग्न केलं. खरंच चुकी झाली माझ्याकडून तुमच्यासोबत लग्न करून. मी ज्या माणसावर प्रेम केलं होतं ना तो हा माणूस नव्हता. आता बदलले हो तुम्ही खरंच.
मी बदललो, तू बदलली म्हणून मी बदललो.
हा मी बदलले?
मग
अहो वागणं बघितलंय का तुमचं, कसं बोलताय तुम्हाला? लग्नाच्या आधी तर खूप स्वप्न दाखवले होते, असं ठेवीन, राणीसारखं ठेवीन, प्रत्येक गोष्ट तुझ्या प्रत्येक गरजा पूर्ण करीन. आणि काय करताय? रात्र दिवस मला टोमणं मारताय, रडवताय तुम्ही. माझ्या बापाने कधी माझ्या डोळ्यात पाणी आणलं नाही.
बापाचं काय सांगते रे तू? हा, अरे ज्या बापानं तुला लहानचं मोठं केलं तू त्याची नाही झाली तर मग काय होशील? माझ्यापेक्षा एखादा चांगला दिसला जशी ते संघ वर तोंड करून.
तू मला लग्नाच्या आधी नेहमी म्हणायचे, तू तुझ्या बापाच्या घरात तुरुंगासारखं राहते, कैद्यासारखं राहते. अहो तेव्हा नाही, जसं मी तुमच्या सोबत लग्न केले आणि तुमच्या सोबत राहते ना, तेव्हापासून मला वाटतंय की कैद्यासारखं जीवन करून टाकलंय तुम्ही माझं.
अच्छा, म्हणजे मी तुला कैदी म्हणून ठेवलं आहे ना?
हा.
हा, कैदी म्हणून ठेवलंय तुला, आजपासून तुला मुक्त करतो. चल निघ, तर त्या बापाकडे बाप बाप करते ना तू, चल निघ, नाही ते ना मारून टाकीत असतो. चल.
लय प्रेम आहे त्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर, तुमच्यापेक्षा पण जास्त. पण मला आज कळालं, तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप.
एखादा बाप कोणी का असना, किती का रागीट असना, आपल्या लेकराचं वाईट चिंततो का ग? नाही ना.
ए गीते, अरे कशाला आली तुझं काळ तोंड घेऊन गावात?
असं काय बोलतोय दादा तू?
अरे मेला ना तुझा बाप तुझ्यामुळं.
काय
मग
मेला म्हणजे?
मेला म्हणजे अरे काय तू पळून गेली तुझ्यामुळं गावात माहितीये का अख्खं सगळे लोक त्याला टोमणे मारत होते येता जाता. हम्म वैतागून मेला तो. काय नशीब होतं काय माहिती, एवढा चांगला बाप आणि नाव खराब करून गेली. जा घरी जा.
तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप. लय प्रेम आहे त्याचं माझ्यावर आणि माझं त्याच्यावर, तुमच्यापेक्षा पण जास्त. तुमची मान खाली होईल असं कोणतंही काम मी करणार नाही. तुम्ही बाप नाही तर तुम्ही साप आहे साप. बाबा, बाबा, बाबा उठा ना, बाबा उठा ना हो. खूप मोठी चुकी केली बाबा मी, खूप मोठी चुकी केली. चार दिवसाच्या प्रेमासाठी तुम्ही मला केलेलं आयुष्यभराचं प्रेम विसरले बाबा मी. तुम्हाला नको ते बोलले, तुमचा अपमान केला. पण आज मला कळलं, एका मुलीला तिच्या बापाशिवाय दुसरं कोणी जीव लावू शकत नाही. बाबा उठा ना, मला खरंच तुमची गरज आहे हो बाबा. बाबा हे काय करून बसले बाबा तुम्ही? बाबा फसवलं तुम्ही मला. तुम्हाला असं सोडून नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत बाबा. हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे झालंय, सगळं माझ्यामुळे झालंय. मी तुमचा अपमान केला, तुम्हाला नको ते बोलले, हे सगळं माझ्यामुळे झालंय बाबा. आज मी माझ्या देवासारख्या बापाला गमावलं. खरंच कोणत्याच बाबाच्या पोटी अशी मुलगी येऊ नये. नाही हो बाबा, मी किती नालायक आहे, माझ्यामुळे झाले. बाबा आ, उठा ना बाबा, बाबा उठा ना बाबा.